नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, सकाळच्या वेळी सकाळी सकाळी रिकाम्या पोटी अनुशापोटी जर आपण दूध आणि तूप घेतलं तर त्याचे काय फायदे मिळतात हे आज सांगणार आहे. आता ही जी सकाळची वेळ आहे याला आयुर्वेदाने रसायन काळ असं म्हटलेलं आहे. रसायन म्हणजे केमिकल नाही, तर रसायन म्हणजे रसापासून शुक्रापर्यंत सातही धातूंना, थोडक्यात सगळ्या शरीरालाच जर तुम्हाला नवसंजीवनी द्यायची असेल तर ह्या काळात औषध द्या असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आता जर ह्या काळात आपण सकाळी सकाळी दूध आणि तूप घेतलं तर त्याचे काय फायदे मिळतील हे पाहणार आहोत. पाहूया. जर तुमच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता असेल, वेगळ्या भाषेत सांगायचं तर तुमचा HB म्हणजे हिमोग्लोबिन जर कमी असेल तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची लक्षणं जाणवतात. जसं की जिने चढताना उतरताना तुम्हाला धाप लागते, दम लागतो, किंवा चालताना दम लागतो, किंवा तुमच्या चेहऱ्यावरती पायावरती सूज येते. तर आता असं होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर रोज सकाळी 1 कप दूध आणि 2 चमचे तूप असं घेणं हे तुमच्या फायद्याचं ठरू शकतं. कारण आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की ॲनिमिया हा जो आजार आहे, ज्याला आयुर्वेदामध्ये पांडुरोग असं म्हटलेलं आहे, तर त्या आजारामध्ये घृतपान म्हणजे नियमितपणे तूप घेणं ही एक महत्त्वाची चिकित्सा आहे. तसंच हे असं दूध तूप घेण्याचा दुसरा महत्त्वाचा फायदा असा आहे की याने तुमचे डार्क सर्कल्स कमी होतात. डोळ्याखाली जे डार्क सर्कल्स येतात, मग त्याला वेगवेगळी कारणं असतात. खूप स्ट्रेस, टेन्शन असेल, किंवा खूप जास्त दगदग झाली असेल, किंवा खूप जागरण होत असेल, किंवा हार्मोनल इम्बॅलन्स असेल, याच्यामुळे होतं काय की डोळ्याखाली डार्क सर्कल्स येतात. तर दूध आणि तूप घेण्याचा फायदा असा आहे की त्याने हे डार्क सर्कल्स हळूहळू कमी होत जातात आणि पूर्णतः नाहीसे होतात. अशा पद्धतीने ह्या दूध तूप खाण्याचा घेण्याचा एक महत्त्वाचा फायदा तो असा की याने तुमच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या कमी होतात, किंवा अकाली म्हणजे लवकरच जर सुरकुत्या पडल्या असतील तर त्या पूर्णपणे नाहीशा होतात, किंवा तुम्ही जर हे रेग्युलर घेतलं तर तुमच्या चेहऱ्यावरती सुरकुत्या पडतच नाहीत. कारण आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की सुरकुत्या पडणं हे पित्त प्रकृतीचं किंवा पित्त जास्त असल्याचं लक्षण आहे आणि तूप हे पित्ताचं परम औषध आहे. परम औषध म्हणजे जगात भारी औषध आहे. तेव्हा जर सुरकुत्या पडू नये, चेहरा नेहमी ताजा तवाना फ्रेश राहावा असं वाटत असेल तर रोज सकाळी 1 कप दूध आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घेणं अत्यंत गरजेचं आहे. तसंच ह्या दूध आणि तूप घेण्याचा अजून एक महत्त्वाचा फायदा असा आहे की याने आपल्याला कॉन्स्टिपेशनचा जर त्रास असेल तर तो सुद्धा नाहीसा होतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कॉन्स्टिपेशन झालं तर वेगवेगळ्या प्रकारचे आजार मागे लागतात. पोट साफ नसणं हे अनेक आजारांचं कारण आहे. पण आणि याच्यासाठी औषधं तरी किती दिवस घेणार, पण असं जर रेग्युलर दूध तूप सकाळी तुम्ही घेतलं तर आतड्यांना स्निग्धता येते आणि कॉन्स्टिपेशनचा जो आपला त्रास आहे, आजार आहे, तो पूर्णतः बरा होऊ शकतो.
केसांच्या वाढीसाठी काहीतरी सांगा असं नेहमी विचारलं जातं. भरपूर उपाय आहेत, इफेक्टिव्हसुद्धा आहेत, ह्याच चॅनलवरती तुम्ही ते बघितलेले सुद्धा आहेत. पण जर तुम्हाला तुमचे केस वाढवायचे असतील, केस कायम काळेच राहावेत असं तुम्हाला वाटत असेल आणि केस चमकदार व्हावेत असं जर तुम्हाला वाटत असेल आणि याच्यासाठी तुम्हाला काहीतरी बेसिक उपाय पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये हे असं सकाळी सकाळी दूध आणि तूप घेणं याचा समावेश करायलाच पाहिजे. तसंच दुसरी अजून एक गोष्ट ती अशी की जर तुम्हाला हायपर ॲसिडिटी असेल, म्हणजे पित्ताचा भयानक त्रास असेल आणि त्याच्यासाठी तुम्ही काही पित्ताच्या गोळ्या घेत असाल तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की पित्ताच्या गोळ्या घेऊन म्हणजे अँटॅसिड घेऊन, इंग्रजी अँटॅसिड घेऊन तुमचं पित्त कधीही मुळातून बरं होणार नाही, कारण पित्त दाबणं ही पित्ताची मुळात ट्रीटमेंटच नाही. या गोळ्यांनी पित्त दाबलं जातं. मग आता जर तुम्हाला पित्तासाठी काहीतरी बेसिक आणि हुकमी उपाय पाहिजे असेल तर तुम्हाला तुपासारखा दुसरा चांगला ऑप्शनच नाही, कारण तूप हे पित्ताचं परम औषध आहे, म्हणजे जगात भारी औषध आहे. मित्रांनो, पूर्वी वय झालं की गुडघे दुखायचे, पण आता गुडघेदुखीसाठी अशी काहीच अट शिल्लक नाही आहे. तरुणपणात सुद्धा गुडघे दुखू शकतात किंवा किंबहुना तसे पेशंट्स असतात. जर गुडघे कटकट आवाज करत असतील किंवा गुडघे दुखत असतील तर रोज सकाळी 1 कप भर दूध आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तूप हे सुरू करा. आणि फक्त गुडघ्यांसाठीच नाही तर हे दूध आणि तूप तुमच्या ओव्हरऑल सगळ्याच हाडांसाठी, हाडांच्या मजबूतीसाठी, हाडांच्या सुदृढतेसाठी अत्यंत गरजेचं आहे. आता हाडांच्या मजबूतीसाठी जर तुम्ही कॅल्शियमच्या गोळ्यांचा मार्ग अवलंबणार असाल तर माझ्या मते त्याच्यापेक्षा हा नैसर्गिक मार्ग अधिक योग्य आहे, अधिक शरीराच्या जवळचा आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या शरीरामध्ये खूप उष्णता वाढलेली आहे किंवा एखाद्या आजारानंतर तुमच्या शरीरातली उष्णता वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला काही त्रास होत आहे, जसं हातापायांची आग होते, तळव्यांची विशेषतः आग होते, जळजळ होते, तर इथे सुद्धा हे असं सकाळी सकाळी 1 कप दूध आणि 2 चमचे तूप घेणं हे खूप फायदेशीर आहे. अनेक रुग्णांमध्ये याचे अनेक वेळा खूप चांगले रिझल्ट्स बघितलेले आहेत. तसंच हेच दूध आणि तूप घेणं वजन कमी करण्यासाठी सुद्धा मदत करतं. आता मात्र इथे आश्चर्य वाटेल की अरे आम्ही तर असं ऐकलं होतं की तूप खाल्लं तर वजन वाढतं, मग आता वजन कमी करण्यासाठी असं सकाळी सकाळी दूध तूप घेणं कसं फायदेशीर ठरू शकतं? तर इथे एक गोष्ट लक्षात घ्या की जेव्हा तुपामध्ये तुम्ही पीठ किंवा मैदा आणि साखर असं एकत्रित आणता आणि असं काही खाता, उदाहरणार्थ तुपात तळलेली जिलेबी किंवा तुपात तळलेले गुलाबजाम खाताय किंवा काही लाडू वगैरे खाताय, तर अशा वेळी तुमचं वजन वाढण्याची शक्यता असते. पण हे असं सकाळी सकाळी दूध आणि तूप घेतल्याने होतं काय, तर याने तुमची खोटी भूक म्हणजे जी ज्याला आपण बोलीभाषेमध्ये भगभग म्हणतो ना, तर ती भगभग कमी होते, पित्त कमी होतं आणि मग होतं काय, तर तुमची जी काहीतरी पोटात भरत राहायचं आहे किंवा अधूनमधून चालताना काहीतरी खायचं आहे, तर हे जे आहे हे कमी होतं. थोडक्यात इंग्रजी भाषेत सांगायचं तर तुमची फूड क्रॅव्हिंग्स आहेत त्या कमी होतात आणि अननेसेसरी फूड पोटात न गेल्यामुळे तुमचं वजन कमी होतं. मित्रांनो, हल्ली धावपळ, स्ट्रेस, टेन्शन तसंच हायब्रीड अन्न याच्यामुळे होतंय काय, तर पुरुषांमध्ये शुक्रधातू कमी असणं म्हणजे स्पर्म काउंट कमी असणं किंवा मैथुन शक्ती कमी असणं असे अनेक प्रॉब्लेम दिसायला लागलेले आहेत. आता असं जर काही होत असेल तर इथे सुद्धा असं सकाळी सकाळी दूध तूप घेणं हे नुसतंच फायद्याचं नाही तर अत्यंत गरजेचं सुद्धा आहे असं मी म्हणेल. कारण आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की अशा प्रकारे दूध आणि तूप घेणं हे शुक्रवर्धक आहे. आता जर आपल्या शरीरात शुक्राची कमतरता असेल तर आपली प्रतिकारशक्तीसुद्धा कमी असते. त्यामुळे जर तुम्ही वारंवार आजारी पडत असाल, तुमची प्रतिकारशक्ती कमी असेल, तुमची सहनशक्ती कमी असेल किंवा छोट्या मोठ्या काही घटनांनी जर तुम्ही घाबरून जात असाल, तुमच्यावर दडपण येत असेल तर ते सुद्धा तुमच्या शरीरामध्ये शुक्र किंवा ओज हे कमी असल्याचं लक्षण आहे. आणि तुपाचा एक महत्त्वाचा गुणधर्म आहे की तूप हे आपल्या ओजाची, आपल्या शुक्राची वृद्धी करतं, वाढ करतं. जर तुम्हाला भूक लागत नसेल किंवा तुमचा अग्नी मंद झाला असेल, पचनशक्ती मंदावली असेल आणि त्याच्यासाठी तुम्ही एखादं टॉनिक शोधत असाल तर मी असं सांगेल की असं कुठलंही टॉनिक शोधण्याची किंवा घेण्याची गरज नाही. कारण रोज सकाळी 1 कप दूध आणि 2 चमचे तूप जर घेतलं तर तुपाचा एक महत्त्वाचा गुणधर्म असा आहे की हे तूप आपला अग्नी वाढवतं आणि म्हणूनच मग भूक सुधारते, पचनशक्तीसुद्धा सुधारते. आता ह्या तुपाचाच, हे असं तूप घेण्याचाच अजून एक महत्त्वाचा फायदा आहे की जर तुम्हाला रक्तस्राव वारंवार होत असेल, उदाहरणार्थ तुमचा समजा जर घोळणा फुटत असेल किंवा तुमच्या हिरड्यांमधून कुठून रक्त येत असेल किंवा जर तुम्हाला काही मूळव्याधचा त्रास आहे किंवा फिशरचा त्रास आहे आणि तिकडनं रक्त जात आहे किंवा स्त्रियांच्या बाबतीत रक्तस्राव जास्त पाळीच्या काळात अंगावरून जास्त जात आहे, असं जर काही त्रास असेल तर तिथेसुद्धा हे असं दूध आणि तूप घेणं हे फायद्याचंच नाही तर अत्यंत गरजेचं सुद्धा आहे. मित्रांनो, अनेक स्त्रियांमध्ये pcod किंवा PCOSचे त्रास हल्ली दिसतात, तर इथे सुद्धा जर तुम्हाला pcod किंवा PCOSचे त्रास कमी व्हावेत असं वाटत असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला दूध आणि तूप घेणं हे अत्यंत गरजेचं आहे, अत्यंत फायद्याचं आहे. स्त्रियांच्या बाबतीत तर मी विशेषत्वाने असं सांगेल की बघा, आयुर्वेदाचं एक सूत्र आहे, ते सूत्र असं सांगतं की नाही वातेन विना योनी नारीनाम संप्रदुष्यती. म्हणजे जे काही गायनॅक रिलेटेड आजार आहेत किंवा स्त्रियांचे जे आजार आहेत, मग पाळीचे आजार असतील, मग त्यात pcod असेल, तर हे सगळे आजार हे वात दुष्ट झाल्याशिवाय किंवा वात वाढल्याशिवाय होणार नाहीत. आणि स्त्रियांच्या शरीरामध्ये उष्णता किंवा पित्त हे निसर्गतः अधिक प्रमाणात असतं आणि म्हणूनच वात आणि पित्त कमी करण्यासाठी हे असं दूध आणि तूप घेणं अत्यंत फायदेशीर आहे. अनेक स्त्रियांच्या बाबतीत पाळीचे आजार किंवा PCODचे आजार हे फक्त रुटीनमध्ये काही बदल सांगून आणि हे असं सकाळी सकाळी दूध आणि तूप घ्यायला सांगून बरे झालेले बघितलेले आहेत, म्हणून हे सगळं सांगतोय. आता हे जे सकाळी सकाळी दूध आणि तूप घेण्याचे फायदे सांगतोय, पुढेही सांगणार आहे, तर याच्यामध्ये की वेगवेगळ्या आजारांमध्ये हे दूध तूप असं नेमकं काय करतं, असा नेमका काय चमत्कार करतं किंवा असं नेमकं काय कृती करतं की ते इतकं फायदेशीर आहे, तर त्या त्या आजारांचे जेव्हा व्हिडिओ बनतील त्या त्यावेळेस मी ते सविस्तर तिथे वर्णन करणार आहे.
आत्ता इथे मात्र हे असं सकाळी दूध तूप घेण्याचे काय काय फायदे आहेत ते फक्त आपण पाहणार आहोत आणि हे सगळे फायदे रुग्णांमध्ये प्रत्यक्ष पाहिलेले आहेत म्हणून सांगतोय. मूळव्याधचा त्रास हल्ली अनेकांना दिसतो. आता पोट साफ न होणं, कडक संडासला होणं किंवा संडास करताना कुंथावं लागणं अशी कारणं त्याच्यामागे असतात आणि म्हणून मग मूळव्याध होतो. तर इथे खरं तर आपली जी पचन संस्था आहे ही कोरडी पडलेली असते आणि ती जर आपण स्निग्ध केली तर ह्या मूळव्याधचा त्राससुद्धा कमी होतो. आणि म्हणूनच रोज सकाळी 1 कप दूध आणि 2 चमचे तूप असं जर तुम्ही घेतलं रिकाम्या पोटी तर निश्चितपणे तुमचा मूळव्याधचा त्राससुद्धा हळूहळू कमी होतो, बरासुद्धा होतो आणि हे सुद्धा अनेक रुग्णांमध्ये बघितलेले आहे. तसंच असं दूध तूप घेण्याचा अजून एक महत्त्वाचा फायदा असा आहे की याने तुमचा चेहरा उजळतो, तुमचा वर्ण सुधारतो. आता दूध आणि तूप हे वातपित्त शामक आहे, त्याच्यामुळे त्याच्यात काही आश्चर्य वाटण्यासारखंच नाही. आपण अनेकदा ऐकलेलं आहे की तूप खाल्लं की लगेच रूप येत नाही. ठीक आहे, घाई कोणाला आहे, तूप खाल्लं की लगेच रूप येत नाही, पण येतं, हमखास येतं, हे मात्र नक्की. बघा, मुतखड्याचे पेशंट असतात की ते अनेकदा हवालदिल झालेले असतात की त्यांना कळतच नाही काय खाऊ काय करू, कोणी असं सांगतंय कोणी तसं सांगतंय. तर आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या की मुतखडा मुळात होतो कोणाला, तर शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणात रुक्षता म्हणजे कोरडेपणा वाढला तर मुतखडा होतो. तर इथे सुद्धा दूध तूप घेणं, मुळात जर दूध तूप रुटीनली घेतलं, तूप रुटीनली घेतलं तर मुतखडा झालाच नसता. पण ठीक आहे, अजूनही वेळ गेलेली नाही, आता झालाय तर सकाळी जर तुम्ही तूप खायला सुरुवात केली तर हा मुतखडा तिथून निसटायला, तिथून पडायला हे तूप मदत करत असतं. तसंच अनेक रुग्ण असं विचारतात की डॉक्टर रक्तशुद्धीसाठी काहीतरी सांगा, काहीतरी औषध सांगा. आता असं काहीतरी औषध घेण्यापेक्षा जर रुटीनली सकाळी रिकाम्या पोटी तुम्ही जर तूप घेतलं तर हे तूप त्याच्या शीत आणि स्निग्ध गुणामुळे तुमचं रक्त शुद्ध करण्याचं काम करतं, रक्त प्रसादन करण्याचं काम करतं असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. त्यामुळे रक्तशुद्धीसाठी कुठलं एखादं टॉनिक किंवा लिक्विड घेण्यापेक्षा माझं असं मत आहे की जर तुम्ही सकाळी सकाळी 1 कपभर दूध आणि 2 चमचे तूप असं घेतलं तर ते पुरेसं आहे. आणि एकदा की रक्तशुद्धी झाली की मग रक्त अशुद्धीमुळे येणारे pimples असतील, विशेषतः तरुण वयात येणारे pimples आहेत किंवा वांगांचे डाग आहेत किंवा मग बाकी कुठले अन्य त्वचाविकार असतील तर हे त्वचाविकारसुद्धा निघून जातात. असो. तसंच हेच तूप बुद्धिवर्धकसुद्धा आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला बुद्धी वाढली पाहिजे, आपली स्मरणशक्ती वाढली पाहिजे, आपली धारणाशक्ती वाढली पाहिजे, एकाग्रता वाढली पाहिजे, तर असं सकाळी तूप घेणं हे तुम्हाला अत्यंत फायदेशीर आहे. तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये याचा अवश्य समावेश करा. तसंच जर तुम्ही कुठल्या एखाद्या ॲलर्जीने ग्रस्त असाल, ॲलर्जी तुम्हाला त्रास देत असेल, उदाहरणार्थ जर तुम्हाला वारंवार सर्दी होत असेल, वारंवार खोकला होत असेल किंवा वारंवार कुठला एखादा त्वचाविकार होत असेल तर इथे सुद्धा असं दूध आणि तूप घेणं फायदेशीर ठरतं. कारण आयुर्वेद असं सांगतोय की कुठल्याही प्रकारची ॲलर्जी ही असहिष्णुता आहे, म्हणजे सहन न होणे, आणि सहन न होणे हे पित्ताचं लक्षण आहे आणि तूप हे त्या पित्ताचं परम औषध आहे, जगात भारी औषध आहे. त्यामुळे अनेक रुग्णांमध्ये कुठल्याही प्रकारची विशेष औषधं न वापरता केवळ दूध आणि तूप सांगून अनेक प्रकारच्या ॲलर्जीज बऱ्या होताना मी प्रत्यक्ष बघितलेल्या आहेत. असो, फायदे फक्त एवढेच आहेत असं नाही, आयुर्वेदाने याचे अजूनही हजारो फायदे सांगितलेले आहेत, पण इथे मला जे महत्त्वाचे वाटले ते मी तुम्हाला सांगितले. मित्रांनो, मला पूर्ण विश्वास आहे, मला पूर्ण खात्री आहे की असं सकाळी सकाळी तूप घेण्याचा ट्रेंड नक्की येणार. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की ही गोष्ट हजारो वर्षापूर्वी आयुर्वेदाने सांगितलेली आहे. आपल्या केसांपासून ते पायाच्या नखापर्यंत प्रत्येक गोष्टीसाठी, प्रत्येक अवयवासाठी हे तूप अत्यंत गरजेचं आहे, अत्यंत फायदेशीर आहे. मी अनेक वर्षांपासून घेतोय, माझ्या संपर्कात आलेले अनेक रुग्ण अनेक वर्षांपासून घेत आहेत, त्यांना त्याचे फायदेही मिळत आहेत. तुम्ही कधी सुरू करणार हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. मी माझं सांगण्याचं काम केलेलं आहे, यापुढेही करत राहणार आहे. आज मात्र आत्तापुरतं इथे थांबतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवायचं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायचं आहे, फक्त आपणच बघायचं नाही तर इतरांनाही पाठवायचं आहे, शेअर करायचा आहे. आणि हो, चॅनल अजूनही सबस्क्राईब नसेल केला तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक नवनवीन तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणार आहोत. खूप खूप धन्यवाद.